Welcome to our channel Career Making Guidance. सर्व स्टुडंट्स आणि त्यांच्या पालकांचं आपल्या ह्या करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये, जे आपल्या वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन केंद्राचा जो महाराष्ट्रातील आघाडीचा चॅनल आहे, याच्यामध्ये आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर चर्चेसाठी आणतोय की नीट यू जी दोन हजार चो पंचवीससाठी च्या परीक्षेसाठी बऱ्याच काही क्वेश्चन्स पुढे येत आहेत किंवा ने नॅशनल टेस्टिंग एजन्सी असेल किंवा सेंट्रल जे काही मिनिस्टर आहेत, एज्युकेशनल मिनिस्टर आहेत धर्मेंद्र प्रधान साहेब, त्याचबरोबर दोन नीट दोन हजार चोवीसमध्ये काही मल प्रॅक्टिसेस झाले होत्या. बऱ्याच वेळा सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांना सिक्स्टी सेवन एवढ्या विद्यार्थ्यांना तेवढे मार्क्स मिळाले होते. त्याचपेक्षा सहाशेपेक्षा जास्त मार्क्स मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्या कम्पॅरेटिव्हली गेल्या पाच दहा वर्षामध्ये सर्वात हायेस्ट बनवली होती. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टमध्ये बरेचसे रीट दाखल झाली आणि परीक्षेचा रिझल्ट दहा दिवस अगोदर आला आणि त्यानंतर सर्व काही न्यायालयीन लढा सुरू झाला आणि त्यानंतर एन टी एवरती ताशेरे ओढण्यात आले. आपल्याला नीटच्या इतिहासामध्ये दोन नीट दोन हजार चोवीसमध्ये तीन प्रकारचे नीटचे रिवाइज्ड, री रिवाइज्ड आणि ओरिजिनल. अगोदरचा नीटचं स्कोअर कार्ड, त्यानंतर रिवाइज्ड स्कोअर कार्ड आणि री रिवाइज्ड, म्हणजे एका एका व्यक्तीसाठी तीन वेळा ऑल इंडिया रँक आणि तुमचं पर्सेंटाईल वगैरे बदल होत गेला. त्या सर्वच्या धर्तीवरती नीट यू जी दोन हजार पंचवीससाठीची एक्झामसाठी अटेम्प्ट लिमिटमध्ये काही फरक पडता करावा का, एज लिमिटमध्ये काय कर चेंज करावा का, त्याच्यासाठी सूचना मांडण्यात आलेल्या होत्या. त्याचबरोबर मोड ऑफ एक्झाम म्हणजे परीक्षेचा माध्यम कशा पद्धतीने असायला पाहिजे, सी बी टी म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट व्हायला पाहिजे का पेन अँड पेपर मोड व्हायला पाहिजे, याच्यावरती सुद्धा काही सूचना किंवा काही सुझाव माग मागवण्यात आले होते एन टी एकडून. लास्ट इयर दोन हजार चोवीसमध्ये जी नीटची पवित्रता भंग झालेली होती, अशा प्रकारचं असल्यामुळे ह्याच्यावरती खूप साऱ्या भारत देशामधून काही सूचना मागवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये एज लिमिट कमी करावं, जास्त करावं या संदर्भात काही क्वेश्चन्स होते आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था होती. त्याचे सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. वन नेशन वन एक्झाम दो नीट दोन हजार चोवीस दोन हजार सतरापासून नंतर, त्याच्यापूर्वी आपल्याला नीटची एक एक्झाम व्हायची, त्याच्या अगोदरच्या काळात सी ई टी एक्झाम पण व्हायची.
नीट म्हणजे National Eligibility cum Entrance Test. NEET दोन हजार पन सतराच्या अगोदर AIIMS, All India Institute of Medical सायन्सेससाठी एम्सची एक परीक्षा व्हायची आणि जिपमरचे जे कॉलेजेस भारत देशात दोन आहेत ते ज Jawaharlal Institute of Post Medical and Education and Research Karaikal आणि पॉंडेचेरी या ठिकाणी असणाऱ्या दोन्हीची जिपमरची एक एक्झाम व्हायची. यानंतर नीट यू जी दोन हजार सतरा नंतर मात्र नीटची एकच परीक्षा वन नेशन वन एक्झाम या अंडर सुरू झाली आणि जिपमर आणि एम्ससाठी आणि संपूर्ण मेडिकल सायन्सेससाठी एकच परीक्षा लागणार आणि ते कंपल्शन करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये बी एस सी नर्सिंगपासून ते एम बी बी एसपर्यंत सर्वांसाठी सर्व इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला एकाच परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला ॲडमिशन होण्यास सुरुवात झाली. परंतु नीट यू जी दोन हजार चोवीसमध्ये काही मल प्रॅक्टिसेस झाले आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना खूप सारे मार्क्स मिळाले. सेंट्रल जे काही सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला काही मॅटर्स गेले आणि त्या मॅटर्समधून आपल्याला तीन वेळा मार्कशीट अपलोड करा, एकदा री रिवाइज्ड मार्कशीट आणि आपल्याला तीन वेगवेगळे ऑल इंडिया रँक पण देण्यात आले होते. या मल प्रॅक्टिसेसच्या आधारावरती खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये शंका आहे की एज लिमिटच्या संदर्भात काय आहे. वास्तविक ज्या वर्षी पेपर होणार आहे, उदाहरणार्थ या वर्षीचा पेपर हा चार मे दोन हजार पंचवीसला होणार आहे, त्या वर्षीच्या शेवटचा म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला हे तुमचे सतरा वर्ष पूर्ण झालेले असले पाहिजे. हे age limit lower age limit आहे. अप्पर एज लिमिट मात्र पंचवीसपेक्षा जास्त नसलं पाहिजे असं अगोदर दोन वर्षापूर्वी होतं, ते एज लिमिट आता काढून टाकलं आहे. तुम्हाला सतरा वर्षापासून कितीही वर्ष आपल्याला परीक्षा देता येऊ शकणार आहे. त्यानंतर अटेम्प्ट लिमिट लावण्यात येणार आहे का या संदर्भात बी शंका होते. म्हणजे एकाच विद्यार्थ्याला एक वेळा परीक्षा देण्याला तीच दोन वेळा, तीन वेळा, पाच वेळा, दहा वेळा किती वेळा परीक्षा देता येऊ शकते या संदर्भात काही क्वेश्चन्स आहेत. तर अटेम्प्ट लिमिटमध्ये सुद्धा आपल्याला शंभर टक्के अटेम्प्ट कितीही देता येऊ शकतात हे यावर्षीसुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा तो नियम नियमामध्ये बदल झालेला नाही. म्हणजे एज लिमिटमध्ये काही बदल झालेला नाही, अटेम्प्ट लिमिटमध्ये सुद्धा काही बदल झालेला नाही. आपण कितीही अटेम्प्ट दिले, बऱ्याच वेळा मी पाच वेळा परीक्षा दिली, आता मी देऊ शकतो का, तर शंभर टक्के देऊ शकतो. मोड ऑफ एक्झाम म्हणजे ज्या पद्धतीनं परीक्षा घ्यायची आहे त्याला कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा, जी आपल्याला जे ई जे ईची एक्झाम, I I टीची एक्झाम जी घेतली जाते ती एक्झाम आपल्याला C B T computer based म्हणजे सर्व ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेतल्या जात जात होत्या.
त्या पद्धतीनं अशाच पद्धतीनं नीटची पण परीक्षा घेण्यात यावी का असे पण काही सूचना मागवण्यात आलेल्या होत्या. त्याच्याबद्दल मतमतांतर पण मागवण्यात आलं होतं. किंवा पेन अँड पेपर बेस, आजपर्यंत पेन अँड पेपर बेसवरती ओ एम आर सीटवरतीच आपले एक्झाम होत आले दोन हजार चोवीसमध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा आमच्या करिअर मेकिंगच्या म्हणण्यानुसार सुद्धा पेन अँड पेपरनुसारच एक्झाम होईल असा शंभर टक्के म्हणणं आहे. त्यामुळे तुम्ही शंका उपस्थित करू नका. लास्ट इयर दोन हजार चोवीसमधले जी पवित्रता भंग झालेली आहे त्याच्या अनुषंगानं पेपर हे दोन वेळा घेण्यात यावे, म्हणजे नीटचा पेपर पहिला एकदा घ्यावा आणि नंतर एक महिन्यानंतर घ्यावा आणि यामधील ज्याचं स्कोअर जास्त आहे त्याचा विचार व्हावा, अशा प्रकारचं पण एक दोन्हीपैकी कोणत्याला जास्त स्कोअर आहे त्याचा विचार व्हावा अशा प्रकारचं एक मत पुढं आलेलं होतं. त्यानंतर ज्या पद्धतीनं जे ई ए मेन्स आणि प्री प्री आणि मेन्स अशा दोन एक्झाम होतात, दोन फेजमध्ये परीक्षा होतात, तशा फेजमध्ये नीटची सुद्धा प्री नीट आणि मेन्स नीट अशा प्रकारची परीक्षा घेण्यात यावी का किंवा घेण्यात यावी अशा प्रकारचे सुद्धा काही सुझाव मागवण्यात आलेले होते. एज लिमिट पंचवीस करायला पाहिजे का, सतरापेक्षा वाढवलं पाहिजे किंवा ह्या सर्व गोष्टीच्या संदर्भात विचार केला आहे. परंतु नीट दोन हजार पंचवीसमध्ये या संदर्भात कसल्याही प्रकारची चर्चा झाली बदल होणार नाही असं मला शंभर टक्के वाटतंय. अटेम्प्टमध्ये सुद्धा तीन किंवा पाच किंवा सहापेक्षा जास्त अटेम्प्ट करता येणार नाही अशा प्रकारचं काही मतं आहेत का, तर शंभर टक्के या सर्व शक्यता आहेत. त्या शक्यतांना मी आमच्या सी एम जीच्या चॅनलतर्फे आपल्या सर्वांना सांगतो की दोन हजार पंचवीसपासून या सर्व कसल्याही प्रकारच्या शक्यता नाही. त्यामुळं कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार नाही, प्री आणि मेन्स अशा दोन फेजमध्ये होणार नाही, दोन वेळा पेपर पण होणार नाही, एकच पेपर होईल आणि तो चार मे दोन हजार चोवीस पंचवीसला होईल. पेन अँड पेपर बेसनेच होईल आणि एकच पेपर होईल. त्याचबरोबर त्याची डिफिकल्टी लेवलच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करतोय, तो म्हणजे बऱ्याच वेळा नीटचा दोन हजार चोवीसचा पेपर खूप इझी लेवल होता, त्यामुळे खूप सारे मार्क्स मिळाले आणि पाठीमागच्या अंदाजानं ज्यांना मिळायला पाहिजे होतं ॲडमिशन असे विद्यार्थींना ॲडमिशन मिळालेलं नाही दिसलं. त्यामुळे बऱ्याच वेळा ह्या वर्षीचा पेपर थोडासा स्लाइटली डिफिकल्टी लेवलनं जाईल किंवा त्याला आपण मॉडरेट लेवलकडे पेपर जाईल असं आमचं म्हणणं आहे. एकंदरीत नीट दोन हजार पंचवीसचा पेपर कशा पद्धतीनं असणार आहे या संदर्भातलं इन्फॉर्मेटिव्ह सेशन देण्याचा आपण या माध्यमातून जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.